हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लापशी दाखवणार एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेले. हा लापशी रवा आहे पाहू शकता, आणि त्याच्यासाठी मी तूप घेतलेले आणि थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम मनुके असं, आणि खोबरं घेतलेलं मी खिसून असं, आणि गूळ खिसून घेतलेला आहे. चला तर आपण आता तयार करून घेऊया. सगळ्यात आधी कढईमध्ये तूप टाकायचं आपल्याला. मग त्याच्यानंतर हा रवा आपल्याला छान असं हे रवा असं खरपूस असं भाजून घ्यायचं छान तुपात असं. गॅस स्लो करायचा आहे, व्यवस्थित असं सगळीकडून भाजलं जाईल ना तसं आपण हे रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्त पण नाही भाजायचं, का शिजलं शिजलं जाणार नाही मग हे. आता हे चांगलं भाजत आलेलं आहे तुपामध्ये. ह्याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे, ते पण ह्याच्यातच छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. तर ह्याच्यामध्ये थोडं खि खोबरं खिसून घेतलेलं आहे मी, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते पण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी दाखवत आहे. मस्त असं सुगंध येत आहे तुपाचा. आता हे आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ मी खिसून घेतलेला आहे. छान व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आपण.
गूळ आपल्याला असं विरघळू द्यायचं ह्याच्यामध्ये. तर पाहू शकता पूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि चांगलं बाजूने तूप पण सुटत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आता आता ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आणखीन अर्धा ग्लास टाकूया, म्हणजे छान अशी शिजली जाईल ही. आता आपल्या याच्यावर ताट दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. एकदम स्लो गॅसवर छान अशी लापशी शिजू द्यायची आहे आपल्याला. तर दहा मिनिटं झालेले एकदम पाहू शकता एकदम पाणी एकदम पूर्ण ही झालेलं आहे आणि आपलं मस्त असं लापशी तयार झाली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि ही माझी लापशीची रेसिपी कशी वाटली ती तुम्हाला मला comment कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.